मकर राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मासिक राशी भविष्य मकर राशी ऑक्टोबर महिना संपायला अवघे काही दिवस शिल्लक आहेत त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना सुरू होतोय ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी फलदायी असणार आहे चला तर जाणून घेऊया नोव्हेंबर महिना हा मकर राशीसाठी करिअर आर्थिक कौटुंबिक स्थितीच्या बाबतीत कसा असेल मकर राशी हा वर्षाचा असा काळ असतो जेव्हा तुम्हाला मैत्री मिळते आणि तुमच्या भविष्यातील ध्येयांशी जुळणारे पॅशन प्रोजेक्ट किंवा छंद सोडून देण्याची शक्यता असते ऋषभ राशीतील पौर्णिमेमुळे तुमच्या आयुष्यातील एका अध्यायाचा शेवट होईल ज्याचा तुमच्या मोकळ्या वेळेवर परिणाम झाला तर या महिन्यात तुम्ही असे काही करत असाल जे कमी आनंददायी वाटत असेल तर ते सोडून द्या आणि भविष्यावर लक्ष केंद्रित करा वीस नोव्हेंबर रोजी वृश्चिक राशीतील अमावस्या तुमच्यासाठी नवीन लोकांना भेटण्याची संधी घेऊन येते नेटवर्किंगची योजना करा तुमच्या व्यावसायिक महत्वाकांक्षा प्रतिबिंबित करण्यासाठी बिझनेस कार्ड बनवा आणि तुमचे सोशल मीडिया अपडेट करा वर्षाच्या सुरुवातीला ज्या समस्या सोडवल्या नव्हत्या त्या तुम्ही सोडवता वर्ष संपण्यापूर्वी ज्या गोष्टी पूर्ण करण्याची तुम्हाला आशा होती पण त्या पूर्ण न झाल्या त्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारता सोळा नोव्हेंबर पासून सूर्याचे मंगळासोबत होणारे संक्रमण यामुळे तुमचे धैर्य आणि आत्मविश्वास वाढेल तुमच्या उत्पन्नात वाढ होईल तुम्हाला तुमच्या वडिलांची मालमत्ता मिळेल जी तुमच्यासाठी भविष्यातील सुरक्षितता असेल या महिन्यात तुम्हाला संशोधन कार्यातून फायदा होईल तुमचे काही कामाशी संबंधित प्रवास होतील आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होईल जर तुम्ही विवाहित असाल तर या महिन्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल राहू संक्रमणामुळे कठोर स्वरेल आणि जास्त खर्चामुळे पैशाची कमतरता भासेल काही गैरसमजांमुळे कुटुंबातील सदस्यांसोबतच्या तुमच्या नात्यात दुरावा येऊ शकतो या महिन्यात तुम्हाला एकटेपणा जाणवेल म्हणून व्यस्त राहण्यासाठी छंद जोपासण्याचा प्रयत्न करा करिअरबद्दल बोलायचे झाले तर हा महिना तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने चांगला राहील आणि तुम्ही तुमचे काम वेळेवर पूर्ण कराल जर तुम्ही पगारदार असाल तर हा महिना तुमच्यासाठी तुम्ही चांगला राहील या महिन्यात तुम्हाला चांगल्या नोकरीच्या ऑफर मिळतील या महिन्यात पगारवाढीची शक्यता आहे तुमच्या कठोर परिश्रम आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे कामावर तुमच्या वरिष्ठांची चांगले संबंध राहतील कामाच्या संदर्भात परदेशी दौरे होतील परंतु खर्चही वाढतील तुमचे ध्येय आणि अपेक्षित परिणाम साध्य करण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील या महिन्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोमँटिक वेळ घालवाल जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमची भेट एखाद्या खास व्यक्तीशी हो होऊ शकते परंतु कोणतेही वचनबद्धता करण्यापूर्वी धीर धरणे शहाणपणाचे आहे हा महिना मालमत्ता आणि जमिनीत गुंतवणूक करण्यासाठी अनुकूल असेल आणि तुम्हाला विकृतून नफा होईल सोळा नोव्हेंबर पासून तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेचा फायदा होईल हा महिना शेअर बाजारातील गुंतवणुकीसाठी संधी घेऊन येईल परंतु तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पुढे जा तुम्हाला अपेक्षित उत्पन्नात विलंब होऊ शकतो परंतु धीर धरा मकर राशीच्या लोकांसाठी या टप्प्यात प्रवेश करताना तुमच्यात एक शक्तिशाली ऊर्जा असते जी तुम्हाला करिअरच्या शिडीवर चढण्यास मदत करू शकते जर तुम्हाला खरोखरच असा मार्ग हवा असेल जो तुम्ही अनुसरण करू इच्छित असाल येथे मुख्य घटक म्हणजे चांगली प्रेरणा जी तुमच्या येणाऱ्या यशाचा पाया म्हणून काम करते कोणतेही महत्त्वाचे पाऊल उचलण्यापूर्वी तुमच्या ध्येयांवर विचार करण्यासाठी वेळ काढा आणि काळजीपूर्वक नियोजन करा तुमच्या कारकिर्दीचे काही पैलू अनिश्चित वाटू शकतात परंतु जर ते क्षणभर तुमचे लक्ष वेधून घेतील तर त्यांना चुका म्हणून लेबल करण्याची घाई करू नका त्याऐवजी तुमच्या नैसर्गिक चिकाटी आणि कौशल्य तुम्हाला मार्गदर्शन करेल यावर विश्वास ठेवा या काळात नशीब तुमच्या बाजूने असल्याचे दिसते तुमच्या अंतर्गत क्षमतांची जागा घेण्याऐवजी ते वाढवते प्रेमाच्या बाबतीत तुमचा प्रवास सुरळीत आणि मोठ्या प्रमाणात चुकांपासून मुक्त असण्याची शक्यता आहे ज्यामुळे तुम्हाला खात्री मिळेल अविवाहितांना हा काळ विशेषतः महत्वाचा वाटू शकतो नवीन लोकांना भेटण्याची किंवा विद्यमान संबंध दृढ करण्याची संधी उपलब्ध करून देणारा तथापि हा काळ किती प्रमाणात फलदायी आहे हे तुमच्या अवलंबून असते घाई करणे आवश्यक नसले तरी ते मदत असू शकते म्हणून ते संतुलन शोधणे अत्यंत महत्वाचे आहे बदलत्या परिस्थितीनुसार निर्णय घेताना आणि प्रतिक्रिया देताना लवचिकता आणि अनुकूलता हे तुमचे सर्वात मोठे सहयोगी असतील या काळात तुमच्या स्वभावताच्या गोंधळ आणि नाट्याकडे दुर्लक्ष करून आंतरिक शांती आणि समाधानावर लक्ष केंद्रित करण्याची संधी तुम्हाला मिळते या टप्प्यात तीव्र कृती किंवा उच्च ऊर्जेची आवश्यकता नाही त्याऐवजी तुम्हाला जीवनातील साध्या आनंदाचा आस्वाद घेण्याची संधी मिळते प्रियजनांसोबत वेळ घालवणे असो किंवा चिंतनाचे एकांत क्षण अनुभवणे असो या शांत अधिक वैयक्तिक अनुभवांमध्ये आनंद मिळतो हा काळ मुळात संतुलन राखण्याचा आणि तुमच्यासाठी खरोखर काय महत्त्वाचे आहे हे समजून घेण्याचा आहे मकर राशी तुम्ही तुमच्या दृढनिश्चय आणि दृढनिश्चयासाठी ओळखले जातात परंतु हा असा क्षण आहे जेव्हा नियंत्रण सोडल्याने अनपेक्षित आनंद मिळू शकतो अनिश्चिततेला स्वीकारण्याची संधी स्वतःला द्या आणि हे जाणून घ्या की शेवटी तुम्ही केवळ चांगलेच नाही तर अनुभव आणि समृद्ध व्हाल मकर राशी तुमचा दशांश सूर्य तुम्हाला जीवनाचा आनंद घेण्यासाठी आणि महत्त्वाकांक्षी ध्येय निश्चित करण्यासाठी आत्मविश्वास चैतन्य आणि उत्साह देतो तुमची इच्छाशक्ती आणि पुढाकार लक्षात घेणारे वरिष्ठ तुम्हाला मदत करण्याची शक्यता जास्त असते स्व प्रमोशनसाठी नवीन नातेसंबंध निर्माण करण्यासाठी आणि यशातील अडथळ्यांवर मात करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे तुमचा दशांश तुमची शक्ती आणि प्रभाव वाढवतो ज्यामुळे तुम्हाला स्वतःला पुढे नेण्यास आणि ध्येय साध्य करण्यास मदत होते कोणत्याही समस्या सोडवणे सोपे झाले पाहिजे आणि पूर्वीचा प्रतिकार कमी झाला पाहिजे नवीन नातेसंबंध सुरू करण्यासाठी आणि कृपा मागण्यासाठी हा चांगला काळ आहे मकर राशी तुमचा शुक्र राशी प्रेम आणि पैशाच्या नवीन संधी घेऊन नये तुम्ही एखाद्या खास व्यक्तीबद्दल तुमचे प्रेम आणि आपुलकी दाखवण्यास आधी कौत्सुक असले पाहिजे उत्कृष्ट सामाजिक कौशल्यांमुळे डेटिंग आणि मित्र बनवण्यासाठी हा काळ चांगला बनतो प्रशंसा भेटवस्तू आणि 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 उपकार शक्य आहेत मंगळ यांच्या संयोगामुळे थेटपणा मानसिक सतर्कता येते ज्यामुळे तुम्ही धमकी न देता खात्री पटवून देऊ शकता सकारात्मक दृष्टिकोनाने आत्मविश्वासामुळे एखाद्याला प्रभावित करण्यासाठी किंवा तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींबद्दल त्यांना पटवून देण्यासाठी हा एक चांगला काळ बनतो तुमच्या कामुक शब्दांचा आणि हातांचा निसंशयपणे जवळच्या नात्यांचा फायदा होईल या महिन्यात येणारी अमावस्या तुम्हाला तुमच्या दीर्घकालीन ध्येयांकडे लहान पावले उचलण्यास मदत होईल तुम्हाला काय हवे आहे आणि ते कसे साध्य करायचे आहे हे स्पष्टपणे समजेपर्यंत तुम्ही वस्तुनिष्ठपणे नवीन माहिती गोळा कराल वाढवलेली लवचिकता आणि मोकळेपणा तुम्हाला परिस्थितीत होणाऱ्या लहान पण सकारात्मक बदलांशी जुळून घेण्यास अनुमती देते मकर राशी तुम्हाला असे वाटू शकते की तुम्ही तुमचा मार्ग चुकवत आहात किंवा किमान तुम्हाला आयुष्यातून काय हवे आहे यावर प्रश्नचिन्ह निर्माण करू लागता अंतर्मुख होऊन आणि स्वतःवर विश्वास ठेवून शक्ती मिळवा ज्यामध्ये आत्मशोधाचा आध्यात्मिक किंवा धार्मिक प्रवास समाविष्ट असू शकतो तुम्हाला जीवनाचा आनंद घेण्यासाठी आणि महत्त्वाकांक्षी ध्येय निश्चित करण्यासाठी आत्मविश्वास चैतन्य आणि उत्साह देतो तुमची इच्छाशक्ती आणि पुढाकार लक्षात घेणारे वरिष्ठ तुम्हाला मदत करण्याची शक्यता जास्त असते स्वप्रमोशनसाठी नवीन नातेसंबंध निर्माण करण्यासाठी आणि यशातील अडथळ्यांवर मात करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे बुध आणि मंगळ यांच्या संयोगामुळे थेटपणा आणि मानसिक सतर्कता येते ज्यामुळे तुम्ही धमकी न देता खात्री पटवून देऊ शकता सकारात्मक दृष्टिकोन आणि आत्मविश्वासामुळे एखाद्याला प्रभावित करण्यासाठी किंवा तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींबद्दल त्यांना पटवून देण्यासाठी हा काळ चांगला आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची पौर्णिमा तुमच्या दशमात आत्मविश्वास आणि आंतरिक संतुलन आणते जी तुम्हाला आराम करण्यास आणि स्वतः असण्यास अधिक आरामदायक वाटण्यास मदत करते सर्व नातेसंबंध अधिक सुसंवादी असतील ज्यामुळे ते घनिष्ठ नातेसंबंधांसाठी ती आदर्श बनतील आणि सार्वजनिक ठिकाणी स्वतःची जाहिरात करण्याची एक उत्तम संधी असेल एकंदरीतच पाहता मकर राशीसाठी हा महिना शुभ असणार आहे